रात्री 8 वाजता, 8च्या नंतर फोन आला एकाने आणि मी उचलला फोन आणि मग ते म्हणाले, तू आपने दृश्यम आपने गया? म्हणलं हां. गायतोंडे आपने गया? हां. मग त्याने आई बहिणीवर मला शिव्या घालायला सुरुवात केली, अल्ला बच्ची को मारते हो ऐसे वैसे. आणि नंतर मग त्या डेअरिंग करून आल्या फोटो काढायला आणि मग त्यांनी सगळ्यांसोबत फोटो काढले आणि माझ्यासोबत नाही काढले फोटो. तेव्हा भाग्यश्री राणे बोलले, अरे यांना ओळखलं नाही तुम्ही, यांना यांच्यावर फोटो काढले नाही, यांच्यावर नाही काढायचे फोटो. आणि ते गेले. नाही, मला कॉल आला होता पोलीसचा 10वीनंतर, मला शिपाईचा कॉल आला होता, तो मी अटेंड पण केला होता.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा. तुम्ही बघताय letsupp marathi. आज आपल्यासोबत आहेत असे कलाकार ज्यांनी मराठीत तर विविध भूमिका केल्यात, पण हिंदी विशेष करून बॉलिवूडमध्ये त्यांनी एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. म्हणजे खाकी चित्रपट असेल, फोर्स असेल आणि दृश्यम 1 आणि 2 आणि त्याच्यातले जे गायतोंडे आहेत ते खूप लक्षवेधी ठरतात, लोकप्रिय आहेत. तेच गायतोंडे साकारणारे अभिनेते कमलेश सावंत आपल्यासोबत आहेत. त्यांचं स्वागत करूया. खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
कसे आहात तुम्ही?
मस्त, मजेत.
दृश्यम 2चा रिस्पॉन्स बघून काय वाटतंय? कारण अजूनही किती दिवस झाले, मला वाटतं 20-22 दिवस झाले चित्रपट प्रदर्शित होऊन.
हो हो हो.
आजही खूप सुपरहिट रिस्पॉन्स आहे चित्रपटाला.
नाही, त्या पद्धतीनेच तो प्रयत्न करण्यात आला होता, पूर्ण टीमचा प्रयत्न, म्हणजे निर्माते घ्या किंवा दिग्दर्शक घ्या किंवा लेखक घ्या, आमच्या पूर्ण टीमचा तो प्रयत्न होता की रसिक प्रेक्षकांना, मायबाप रसिक प्रेक्षकांना 100% मनोरंजन होण्यासारखं काहीतरी आपण तयार करूया आणि तो प्रयत्न कुठेतरी यशस्वी ठरतोय असा आपणासही दिसत आहे आणि त्याचं समाधान आमच्या संपूर्ण टीमला आहे.
अगदी. अगदी. येस. हो, आणि म्हणजे मनोरंजन म्हणजे हा चित्रपट आणि ही जी कथा आहे ती शेवटपर्यंत खिळवून ठेवते आणि तो एक रंजक प्रवासावर घेऊन जाते. अर्थात पहिला पार्टही तितकाच रंजक होता आणि दुसऱ्या भागात अनेक सरप्राइजेस बघायला मिळाले. पण तुमचा दुसऱ्या भागाचा एक्सपिरियन्स कसा होता? कारण निशिकांत कामत पहिल्या भागासाठी असतील आणि आता अभिषेक पाठक.
नाही, आता निशिकांत कामत सर आपल्यात नाही, ते हे खूप दुःखाची गोष्ट आहे, पण त्यांची आठवण दुसऱ्या भागात सगळ्यांनाच आली, म्हणजे सगळ्यांनाच, म्हणजे अजय देवगण सरांनी पण उल्लेख केला पोस्टर लॉन्चच्या वेळेला, परत तब्बू मॅडमनी पण उल्लेख केला, कारण ते कसं आहे की तो दृश्यम हा हिंदीमध्ये बनवणारे एक निशिकांत कामत सर आणि त्यांच्यामुळे मी दृश्यम 1मध्ये होतो आणि अभिषेक पाठक सरांमुळे मी दृश्यम 2मध्ये आहे.
बरोबर.
कारण मी ऐकलं की मित्राने माझ्या सांगितलं होतं की मल्याळम 2मध्ये गायतोंडे हे कॅरेक्टर नाही आहे, त्यामुळे मी असं अपेक्षित धरलं होतं की मी नसणार.
नाही. बरं.
मग जसं हे तयार व्हायला लागलं तेव्हा प्रत्येकाचे फोन यायला लागले की अरे कमलेश तू आहेस ना? म्हटलं मल्याळम 2मध्ये तर नाही आहे, त्यामुळे मी नसेल, मला काय माहिती, पण मला काय अजून काही कॉल आलेला नाही आहे.
हां.
आणि अचानक मला पॅनोरमा स्टुडिओमधनं कॉल आला आमचे को प्रोड्युसर संजीवजींचा. मी म्हटलं अरे मला का बोलवत आहे?
हो.
बरं, इकडून ठाण्यातून मला अंधेरीला जायचं पॅनोरमा स्टुडिओला, तर म्हटलं मी आपलं कसं इथे ठाण्यातला प्रवास जो आहे 2 तासाचा प्रवास लागतोच कसंही, तर मी 2-3 कामं घेऊनच अंधेरीला जातो.
बरोबर. अगदी.
मग तशी मी 2 कामं घेतली डबिंगची आणि मग पॅनोरमा स्टुडिओत गेलो आणि माझा पहिला प्रश्न संजीवजींना हा होता की मग मुझे क्यों बुलाया?
तर ते हसायला लागले. ते म्हणाले, अरे क्या बात करते हैं, दृश्यम 1 में जिन्होंने काम किया है वो फोन करके पूछ रहे कि हम है कि नहीं, और हमने आपको बुलाया और आप पूछ रहे कि मुझे क्यों बुलाया.
हां.
बोला मैंने तो मेरे दोस्त ने मुझे बताया कि मलयालम 2 में गायतोंडे नहीं है, इसलिए मैंने पूछा कि मुझे क्यों बुलाया.
हां.
नहीं नहीं इसमें है. मग अभिषेक पाठक सरांबरोबर माझी मिटिंग झाली, त्यांनी पण सांगितलं की दृश्यम हिंदी दृश्यम में गायतोंडे रहेगा.
बरोबर.
आणि मग मला त्यांनी स्क्रिप्ट पाठवली, मी ती स्क्रिप्ट वाचली तर कळलं की बाबा गायतोंडेला मुद्दाम घुसवलेलं नाही आहे.
हो.
आणि ह्या मग दृश्यम 2मध्ये पण गायतोंडेच्या भूमिकेचा जो प्रवास आहे ते सर्कल कंप्लीट आहे. म्हणजे कुठल्याही कलाकाराला हे अपेक्षित असतं की आपल्या भूमिकेचं एक सर्कल असायला हवा त्या कथेमध्ये, तर तो आहे.
हं. हं. कम्प्लीट.
त्यामुळे ते एक समाधान मिळालं आणि खूप मजा आली काम करताना. कारण जवळजवळ आता आम्ही 7 वर्षानंतर ते सगळेजण आम्ही एकत्र आलो होतो.
हो. अगदी. हो.
मग पहिल्यांदा आल्यानंतर प्रत्येकाच्या तोंडी असं होतं की Nishikant Kamat sir, Nishikant Kamat sir.
हं.
आणि तोच सेट गोव्याला पण, आणि सिंग साऊंड सिनेमा असल्यामुळे आम्ही इंडोर सगळं रामोजीमध्ये केलं होतं.
बरं.
तो 7 वर्षापूर्वीचा सेट तिथे रामोजीमध्ये होता. आणि परत त्या सेटवर आल्यानंतर परत त्या सगळ्या जुन्या आठवणी, आधीच्या त्या गमती जमती आणि त्या सगळ्या परत.
वाह!
आणि नेमकं पहिला जो सिनेमा आम्ही केला दृश्यम 1, त्याचा जो शूटिंगचा पिरियड होता तोच शूटिंगचा पिरियड दृश्यम 2चा होता.
वाह!
त्यामुळे ते खूप रिलेट झालं.
वाह! वाह! मला वाटतं गायतोंडेशिवाय दृश्यम अशक्य आहे. कारण त्याची जी म्हणजे साळगावकरला जी टशन देतो तो, म्हणजे त्याच्याशिवाय ते कोणी देऊ शकत नाही मला असं वाटतं. आणि ते खूप प्रेक्षकांना आवडतं तुमचं कॅरेक्टर. पण दृश्यम 1 कसा मिळाला होता तुम्हाला, त्याबद्दल मला ऐक.
नाही, दृश्यम 1च्या वेळेला माझं ना हे मालिका सुरू होती, म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवरती लक्ष म्हणून 5 वर्ष ती, आणि एक एक तासाचे एपिसोड होते.
हां. बरोबर. हो, हो.
आणि मग निशिकांत कामत सरांचा मला त्याच्या आधी म्हणजे 2 वर्षापूर्वी, दृश्यम 1च्या 2 वर्षांपूर्वी लय भारीसाठी त्यांचा मला फोन आला होता.
हं. बरोबर.
आणि तेव्हा आमचे एक एक तासाचे एपिसोड होते आणि कमी कॅरेक्टर आर्टिस्ट होते लक्षमध्ये, त्यामुळे मला शक्यच नव्हतं 1-2 दिवस पण काढणे.
हं, हं.
तर त्यांना 50 दिवस हवे होते.
हो.
तर मी म्हटलं सर सॉरी, मला तुमच्यावर काम करायला खूप आवडतं आणि माझं सौभाग्य की तुम्ही मला प्रत्येक प्रोजेक्टला बोलवलेलं आहे.
हो.
कारण त्यांना माझे लूप होल्स पण माहीत होते आणि मी काय देऊ शकतो काय नाही देऊ शकत हे त्यांना माहीत होतं. मग आमचं चांगलं ट्युनिंग होतं.
अगदी.
मग त्यांनी मला प्रत्येक प्रोजेक्टला बोलवलं होतं. तर लय भारीच्या वेळेला म्हटलं मी तुम्हाला म्हणजे कठीणात कठीण मी 10 दिवस काढू शकतो.
हं.
तो खूप रागावले ते. आणि मग दृश्यम आला. दृश्यम म्हणजे आल्यानंतर मला फोन आला की असं असं आहे, काय करतोयस? म्हटलं नाही नाही, आता थोडंसं आहे, श्वास मिळाला, आता 1 तासाचे एपिसोड अर्धा तासाचे झाले, कलाकार पण वाढलेले आहेत, तर मला चान्स मिळेल, पण मला 2 दिवस द्या.
बरोबर. हं.
म्हणजे तू जाणार नाही आहेस? नाही नाही, जातो आहे, पण मला 2 दिवस द्या. मग 2 दिवसात मी आमचे EP, मग चॅनलचे EP सगळ्यांना विचारलं तर सगळे तयार झाले, कारण तुम्ही काहीतरी मोठं करता.
हां.
म्हटलं अजून करत नाही आहे, आता मी जातो आहे लुक टेस्टला, त्यानंतर माहीत नाही, कारण 3 जण शॉर्टलिस्टला आधी जण आहेत तिथे.
हं. बरं. बरोबर, बरोबर.
मग कास्टिंग डायरेक्टर विकी सिदाना, मग त्यांचे 2 दिवसानंतर मी काय हे ऑडिशन दिली आणि 12 दिवसानंतर त्यांचा फोन आला की तुम्ही करताय, ह्या तुमच्या तारखा 2 महिन्याच्या, त्या आम्हाला हव्या, असं ते झालं.
हं. ऑडिशन दिलं. हं, हं. हं.
आणि हे ह्याचं कारण म्हणजे काय, आम्ही एकत्र काम खूप केलं होतं निशिकांत कामत सरांनी, त्यामुळे ते एक ट्युनिंग होतं आणि ते ट्युनिंग असल्यामुळे ते भूमिका, कारण आधीच 3 जण शॉर्टलिस्टला होते, कारण पुण्यात, कोल्हापुरात आणि मुंबईत ह्या कॅरेक्टरची ऑडिशन घेण्यात आली.
बरोबर. हं.
आणि प्रत्येक दिग्गज कलाकारांनी ऑडिशन दिलेली होती. पण मला ही भूमिका मिळण्याचं कारण म्हणजे माझं नशीब आणि त्यात निशिकांत कामत सरांसोबत मी केलेलं भरपूरसं काम आणि आमचं ट्यून.
पण तुम्हाला गायतोंडे साकारताना काय वाटत असतं? म्हणजे अर्थात तुम्ही अनेकदा अशा पद्धतीच्या भूमिका केल्या, पण विशेष करून गायतोंडे म्हणजे तो एक सच्चा ऑफिसर आहे, म्हणजे तो त्याचं काम प्रामाणिकपणे करतो, पण साळगावकर म्हटलं की टशन आहे त्याची. परत दृश्यम 2 मध्ये आम्ही बघतो की डेव्हिडला पण तो टशन देतोय, त्याचे ते 25 लाख त्याला घेऊ देत नाही वगैरे. तर हे जे लेयर्स आहेत या कॅरेक्टरचे खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला करताना काय असतं, काय वाटतं?
ॲक्च्युली कसं असतं, कुठलाही कलाकार आपली भूमिका करताना ते असं नाही की मी हिरो आहे म्हणून मी हिरो करणार, मी विलन आहे म्हणून मी विलन करणार, असं नाही मनात ठेवत.
हां, अगदी अगदी.
जसं लेखकाने त्या कथेमध्ये ज्या ज्या म्हणजे ज्या ज्या भूमिका त्याने जन्म दिलेला आहे, मग त्या भूमिकेचं चरित्र काय असतं, त्याचा कथेमधला प्रवास काय असेल, हे जसं लेखकाने ठरवलेलं आहे, ते कॅरेक्टर पोर्ट्रे केलेलं आहे, तेच इतर कलाकार पण आम्ही कलाकार जे आहोत तसंच आम्ही तेही पोर्ट्रे करतो ती भूमिका.
हो. हं. हं. बरोबर.
तर गायतोंडेची भूमिका अशी आहे की सिनेमाचं बघा ना, दृश्यम सिनेमाची खासियत आहे म्हणजे USP म्हणायला हरकत नाही, कारण विजय साळगावकर हे जे कॅरेक्टर आहे हिरो, हा फॅमिली हिरो आहे आणि त्यात ॲक्शन हिरो घेतले आपण अजय देवगण सर, की जे एकही कानाखाली मारत नाही आहेत, is a family hero.
बरोबर. हो. हो, हो. बरोबर. हो.
आणि त्यामुळे काय होतं, ह्याचा फायदा काय झाला की जनरली प्रत्येक जण बघा, आता तुमच्या पण फॅमिलीमध्ये तुमचे वडील तुमचे ड्रीम, मुलीचे ड्रीम्स पूर्ण करण्यासाठी काय काय करत असतील, प्रत्येक प्रत्येक वडील हे आपल्या परिवारासाठी प्रत्येक वडील करत असतो, आपल्या मुलीसाठी, मुलांसाठी, सगळ्यांसाठी तो खंबीरपणे उभा असतो, तो म्हणजे बाप.
हो. हो. अगदी. बरोबर.
तर त्यामध्ये खूप रिलेट होतात. मग ते हिरो आहेत, मग प्रत्येकजण विजय साळगावकर, मी विजय साळगावकर आहे असं समजतात आणि त्यात मी येतो.
हं. हां. हं.
गायतोंडे पर्सनल खुन्नस आहे त्याची, कारण ज्या विभागात आम्ही आहोत त्या विभागातला सगळ्यात चांगला माणूस म्हणजे विजय साळगावकर आहेत आणि सगळ्यात नीच माणूस म्हणजे तो गायतोंडे आहे, लक्ष्मीकांत गायतोंडे.
हां. हां. बरोबर.
आणि प्रत्येक कामात जिथे कमिशन मला मिळणार तिथे मध्ये आडकाठी करणारा हा माणूस, म्हणून ही पर्सनल खुन्नस आहे.
हं.
त्यामुळे तो बघतोय गायतोंडे की हा कधी माझ्या तावडीत सापडतो आणि तो तावडीत सापडलेला आहे.
हं.
म्हणून ती भूमिका जी आहे ना ती तशी आहे की जी मग दृश्यम 1 मध्ये किंवा दृश्यम 2 मध्ये साकारताना जशी ती भूमिका आहे आणि त्यात कसं होतं की उत्तम कथा आणि त्यावरती दिग्दर्शकांनी केलेले उत्तम संस्कार, चांगले संस्कार, त्यामुळे सिनेमा चांगला बनतो आणि तो रसिक प्रेक्षकांना आवडतोच.
हं. हं. बरोबर.
त्याचं उदाहरण म्हणजे दृश्यम 1 आणि दृश्यम 2. आणि निशिकांत कामत सर आणि अभिषेक पाठक सर यांनी चांगले संस्कार केले आणि इतर कलाकारांसोबत काम करताना मला जी मजा आली आणि त्यांनी पण मला सहकार्य केलं.
हो.
जसं मारण्याचा सीन आहे तो पूर्ण फॅमिलीने मला सहकार्य केलं.
हो.
कोणी असं ऐ असं असं मत पकडू, मत पकडू, असं असं कोणीही अजय देवगण सरांनी पण नाही केलं, तर सगळ्यांनी सांभाळून घेतलं.
हं.
त्यामुळे ती भूमिका साकारण्यात मजा आली आणि मग ती त्या पद्धतीत आम्ही साकारली.
हं.
म्हणजे जी भूमिकेचा प्रवास आणि जे अपेक्षित आहे त्या गायतोंडे भूमिकेची भूमिका जी आहे त्या कथेमध्ये ती अपेक्षित तशीच आहे की तो पाठीच लागणार हात धुवून विजय साळगावकरच्या, की त्याला विजय साळगावकरला पकडायचेच आहे.
हो. हं. बरोबर. हं. बरोबर.
कारण त्याची ती पर्सनल खुन्नस आहे, अशी ती भूमिका आहे.
बरोबर. म्हणजे याचं वैशिष्ट्य म्हणजे उत्तम कलाकारांची फळी, ती कथा आहेच इंटरेस्टिंग, पण त्याचं सादरीकरण हिंदीत ज्या पद्धतीने झालंय ते लोकांना आवडलं आणि दुसऱ्या भागालाही त्यांनी प्रतिसाद दिला. पण तुम्ही आता जो उल्लेख केला की मारायचे सीन असतील अजय देवगण सोबत किंवा त्या परिवाराला, म्हणजे तुम्ही अनेकदा दृश्यम 1च्या वेळेसही किस्से सांगितले की लोकांना असं वाटायचं, प्रेक्षकांना, की किती वाईट आहे हा माणूस, म्हणजे ते इतकं वाईट वाटावं इतकं छान चोख पद्धतीने ते कॅरेक्टर तुम्ही साकारत असता. तुम्हाला काय रिएक्शन्स येत असतात? दृश्यम 2 साठी काय आले? कारण त्याच्यातही गायतोंडे येतो आणि तो त्याची भूमिका पार पाडतोय.
तर ह्या ना अपेक्षित आहेत, ह्या प्रतिक्रिया अपेक्षित आहेत.
हां.
जर त्या नाही आल्या तर मी कुठेतरी त्या भूमिकेला न्याय देण्यासाठी अपयशी ठरलो असं होईल.
अगदी. अगदी.
त्यामुळे दृश्यम 1ला पण तशाच प्रतिक्रिया आल्या ज्या अपेक्षित होत्या आणि दृश्यम 2ला पण तशाच आल्या. म्हणजे जो माझा प्रयत्न होता त्या लक्ष्मीकांत गायतोंडेच्या भूमिकेला न्याय देण्याचा, तो कुठेतरी काहीतरी अंशी तो यशस्वी ठरला याचं मला समाधान आहे.
हं. हं.
कारण ह्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या अपेक्षित होत्या आणि येतील की नाही ह्याच्यावरती पण माझं लक्ष होतं की बाबा येतील की नाही.
हं.
म्हणजे मी भूमिकेला, कारण काय बघा, प्रत्येक कलाकार हा त्या भूमिकेला न्याय देण्याचा प्रयत्न करतो आणि जर अपेक्षित त्याला प्रतिक्रिया नाही मिळाल्या तर तो कुठेतरी अपयशी ठरला आहे.
बरोबर. बरोबर. हं.
आणि कोणालाही अपयशी ठरायचं नसतं, यशस्वी व्हायचं असतं.
अगदी, अगदी.
तर पहिल्या वेळेला पण मला अनुभव जे आले, म्हणजे फोन आले मला आणि मग ते मग रात्री 8 वाजता, 8च्या नंतर फोन आला एखाने आणि मी उचलला फोन आणि मग ते म्हणाले, तू आपने दृश्यम आपने गया? म्हणलं हां. गायतोंडे आपने गया? हां. मग त्याने आई बहिणीवर मला शिव्या घालायला सुरुवात केली, अल्ला बच्ची को मारते हो ऐसे वैसे. तर ते काय ते टीव्हीवरती तेव्हा लागला असणार दृश्यम आणि 8 नंतर मग तो बसलेला असणार आणि मग त्याचं फिरलं डोकं आणि त्याने मला असं माझं 5 वेळा माझ्या बाबतीत घडलं.
हं. फोन केला.
म्हणजे काय, मी काही करत नाही, मी कट करतो फोन, ब्लॉक करतो, बाकी दुसरं माझ्या हातात काही नाही आहे. मी काही कंप्लेंट केली नाही, कारण ते मायबाप रसिक प्रेक्षक आहेत. ज्या अपेक्षित प्रतिक्रिया पडायला हव्या ह्या भूमिकेला, त्या गायतोंडेला, कमलेश सावंतला नाही, गायतोंडेला पडायला हव्या, त्या पडल्या म्हणून त्याचं समाधान आहे.
हं. हो. अगदी.
शिव्या घालणं हे काही मला काही त्याचं वाईट वाटलेलं नाही, उलट मी त्याच्यात सुखावलोय की बाबा मला मी कुठेतरी न्याय देऊ शकलो.
हं.
आणि आता दृश्यम 2ला थोडंसं त्यांनी ह्युमराईज केलेलं आहे गायतोंडेला, तर त्यामुळे काही एन्जॉयही करतायत ती भूमिका, असं मी ऐकलं थिएटरमधलं.
बरं.
मग थिएटरमधला रिस्पॉन्स मला जो मिळाला माझ्या म्हणजे दृश्यम 1च्या वेळेला पण मराठी इंडस्ट्री किंवा हिंदी इंडस्ट्री ज्यांच्यासोबत मला काम करण्याची संधी मिळाली त्या प्रत्येकाने मला फोन करून आवर्जून सांगितलं माझ्या भूमिकेबद्दल, सिनेमाबद्दल.
हो, हो, हो.
आणि दृश्यम 2चा पण तोच अनुभव आहे. दर दिवशी फोन येत आहेत आणि ते सांगतात, अरे उत्तम छान, तुझ्या ह्याला पंचेसला हे मिळत आहे, ते मिळत आहे, रिस्पॉन्स चांगला मिळतो आहे, एंट्रीला तुझ्या एका दुसऱ्या ठिकाणी टाळ्या पडल्या, असं तसं.
हं. हं. हो, हो.
म्हटलं वा, मग तू पहिला मारतोस ह्याला, त्या फॅमिलीला मारतोयस तू, त्या लहान मुलीला पण तू आता मारलेलं आहेस कानाखाली.
फॅमिलीला
तर तेव्हाची चीड लोकांची.
हं.
म्हणजे आता माझा क्लासमेट आहे बाळासाहेब अंमलदार, तर त्याने परवा सिनेमा पाहिला आणि मला त्याने मेसेज केला व्हॉट्सॲपवरती की कमलेश, माझ्या मुलीच्या मैत्रिणीने मेसेज दिलाय तुला गायतोंडेला की या गायतोंडेला तुडवायला पाहिजे.
हां. बरं.
आणि तुला सांगतो, माझी मुलगी तुला ओळखते म्हणून ती बोलली नाही, पण तिच्या मनात सुद्धा तेच असावं. <laughs> तर मला ते गंमत वाटली आणि खरं आहे ती, त्या प्रतिक्रिया अपेक्षित आहेत आणि त्या येत आहेत.
अरे बापरे!